नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते असेतच आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकाळी बहात्तर क्विंटल जास्तीत जादर आहे अकरा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारणतः दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जाता ही लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली दोनशे शेहचाळीस क्विंटल जास्तीत जागर आहे अकरा हजार नव्वद रुपये क्विंटल सर्वसाधारणतः दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जाताही लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवकाली सत्तेचाळीस क्विंटल जॅसीचा दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार बारा रुपये क्विंटल जाता ही लालपूर बघा तसे पुढील बाजार समती हिंगणघाट या ठिकाणी आवकाली पाचशे वेचाळीस क्विंटल जसीचा दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जाता ही लालपूर